गुरांची अवैध वाहतूक करणाऱ्या वाहनास Bhadgaon पोलिसांनी पकडून 1,75,000 रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेतला असून या प्रकरणी Bhadgaon पोलीस स्टेशन येथे एका विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती समोर येत आहे. Bhadgaon शहरापासून जाणाऱ्या महिंद्रा पिकअप क्रमांक MH 04 DD 4249 या वाहनात गुरांची कोंबून अवैध वाहतूक होत असल्याबाबतची माहिती Bhadgaon पोलिसांना काही गोरक्षकांतर्फे आज दिनांक 5 मार्च रोजी सकाळी 8 वाजेच्या सुमारास देण्यात आली असता Bhadgaon पोलिसांनी तात्काळ घटनास्थळाकडे धाव घेत सकाळी 8 वाजेच्या सुमारास Bhadgaon जवळील पेट्रोल पंपासमोर वाहनास थांबविले असता त्यात गुरे आढळून आल्याने सदरचा 1,75,000 रुपयांचा गुरांसह मुद्देमाल Bhadgaon पोलिसांनी ताब्यात घेऊन Bhadgaon पोलीस स्टेशनचे police head constable Dnyaneshwar Patil यांचे फिर्यादीवरून संशयित आरोपी सुनील मराठे, राहणार धुळे, याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास Bhadgaon पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार प्रदीप चौधरी हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.